ललित वाल्मिक आज एक भव्य मंदिरात देवाच्या प्राण प्रतिष्ठेसाठी शोभायात्रा काढली आहे. या ठिकाणचे उपस्थित प्रत्येक नागरिक या हर्षोल्लासानं सहभागी झाले आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्र, प्रभू अ, साईनाथ, याशिवाय विठ्ठल रुक्मिणी गणपती, याशिवाय या मंदिराचा कळस रोहणाचा सोहळा सुद्धा होणार. त्यासाठी या ठिकाणी परिसरात असणारे हा जो कळस आपल्या वेगळ्या हर्ष उल्हासात या कार्यक्रमात सहभागी झाले आहे. तसं हा परिसर जर म्हटला तर या परिसरात कायम धार्मिक कार्यक्रम चालू असतात. या साऱ्या साऱ्या धार्मिक कार्यक्रमात कोणत्या कोणत्या प्रकारचे उपक्रम आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे हे आहेत, आपण सारा सारा पाहणार आहोत.
चार्जिंग मध्ये रविनगर, रविनगर.
हा, या इकडे.
पप्पा.
तर आजच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी एक जे दिंडी काढली, त्या दिंडीत करजगावचा उत्कृष्ट हरिपाठ संघ, काय राजो, काय टाळ, काय मृदंग, काय साध, काय नृत्य, आणि प्रत्येकाच्या मुखातून अशी असं वाटतं की सरस्वती येते काय. तर मांडवकर महाराजांना नाराज प्राण प्रतिष्ठा सोहळा आणि त्यात करजगावच्या दिंडीला भेटला एक सौभाग्य लाभलं. कोणता आनंद आणि प्राण प्रतिष्ठेसाठी या दिंडीचं काय महत्व आहे?
या करजगाव श्री वारक रघुवीर वारकरी भजन मंडळाची ही दिंडी आहे. तर आम्ही या मंडळातर्फे आम्हाला इथे आयोजित केलेलं आहे. तरी मी त्यांचे मनापासून हार्दिक अ, अभिनंदन करतो. आणि मी तर म्हणेल की असं गावोगावी प्रत्येक ठिकाणी कधी समजा अशी वारकरी संप्रदायाची कधी दिंडी जरी तयार केली तरी खूप चांगलं राहील आणि छान राहील. आणि आजची जे युवा पिढी जी आहे हे बिलकुल यांना एक म्हणजे मार्गदर्शन आणि एक अ, या क- लहान वयामध्ये एक वळण आणि संस्कारमध्ये आपण लागू लागू शकतो. असे हे वारकरी दिंडीचं एवढं महत्व आहे. आणि राहिला विषय हा प्राणप्रतिष्ठेचा, हे जे आता डीजे आणि ताशे हे सांगितल्यापेक्षा मी तर म्हणेल मी तर असं म्हणेल की जे वारकरी वारकरी संप्रदायाचं तर समजा कधी दिंडीचं कधी ज्यांना कधी महत्व कळलं असेल त्यांनीच हे अं, दिंडी सांगायला काही हरकत नाही, असं माझं मत आहे. आणि राहिला प्राणप्रतिष्ठेचा प्रश्न, हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून मी तर म्हणतो प्रत्येकाने हे दिंडीचं हे असं ठेवायला पाहिजे.
तर माझ्यासोबत बल्लू भाऊ आहे. तर बल्लू भाऊ, आज जर पाहिलं दिंडी लोक हर्षोल्लास भल्ला दिसणार, तर आपल्या परिसराच्या मंदिरात प्राण प्रतिष्ठा होत आहे, त्यात कोणत्या कोणत्या भगवंताच्या प्राण प्रतिष्ठा होत आहे, याशिवाय नागरिकांचा कसा उत्साह आहे?
अ, या विदर्भ मिल परिसरात एक जुनं छोटं मंदिर होतं आणि बऱ्याच दिवसापासून येथील नागरिकांची इच्छा होती की इथं एक भव्य मंदिर झालं पाहिजे आणि म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आणि येथील सर्व लोकांनी सहकार्य करून आज एक भव्य दिव्य मंदिर इथं उभं राहिलं आहे. त्यात अ, राम दरबारची प्रतिष्ठा स्थापना होणार आहे. अ, गजानन महाराज आहे, गणपती असेल, अ, साईबाबा असेल, विठ्ठल रुक्मिणी हनुमानजी असेल, अ, शिवलिंग असेल, नंदी असेल, या सर्व मूर्त्यांची स्थापना या तीन ते चार दिवसाच्या दरम्यान इथं होणार आहे. अतिशय हर्ष उल्हासाचं वातावरण आहे. आज या धावपळीच्या जीवनात धार्मिकता घेऊन एक समाधानाकडे नवीन वाटचाल नेण्याचं हे पर्व आहे आणि आपण बघताय की सर्व लोकांत खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आहे.
सोबत आज काही आपण जर कोण राहतो मोठा हर्ष उल्हास प्राण प्रतिष्ठा सोहळा दिसला, पण तरी मोठा बाया या सहभागी झाला, तर कोणता आनंद आहे किंवा आपल्या परिसरात एवढं मोठं भव्य मंदिर आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात भगवंताच्या प्राण प्रतिष्ठा होत आहे?
जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार होऊन नवीन मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत आहे.
नवीन पिढीवर संस्कार होण्याच्या दृष्टिकोनातून अशा उपक्रमांचं आयोजन होणं आवश्यक असते. दरवर्षी असे उपक्रम विदर्भाच्या परिसरामध्ये होत असतात. आज एक आपल्या याच्यामध्ये नवीन मंदिर निर्माण झाला हा एक उत्साह सगळ्यांमध्ये आहे आणि अध्यात्माकडे आज जग चाललं आहे. महिलांचा अध्यात्माकडे कल जास्त आहे, त्याच्यामुळे महिला सुद्धा आज आपल्याला इथं सहभागी दिसतात.
माझ्यासोबत एक काकी आहेत. काकी, आपल्या परिसरात जर म्हणसाल आज लय बाबा आनंद आणि हर्ष उल्हास दिसणार ना, तर तुमच्या मनात कोणता हर्ष उल्हास आहे की बा आपल्या परिसरात एवढं चांगलं मंदिर आणि एवढं चांगलं देव होऊन राहिले? तर
आमच्या आम्हाला एवढा उल्हास आहे की आमच्या कॉलनीत खूप छान मंदिर झालं. आमच्या हरिपाठाला बसायला जागा झाली. आम्हाला खूप अडचण होती याच्या पहिले, खूप आम्ही क- कष्ट भोगले या मंदिराच्या विषय, पण आता आम्हाला खूप आनंद झाला की असा आमच्या ग- ग- इथं भागवत कीर्तन होत राय, हीच आमची कामना आहे.
आजच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यात मोठे मोठे लोक आहेतच आहेत, पण तुम्ही तर या दुरून पाहत असाल तर लहान लहान लेकरं बी यात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. प्रत्येक जण हर्ष उल्हासात आजच्या या प्राण प्रतिष्ठेच्या शोभायात्रेत सहभागी झाले आहेत. एक दीदी माझ्यासोबत आहे. दीदी, आता एवढं चांगलं मंदिर झालं पाहिजे या ठिकाणी, तर मंदिरात जात जाशील का त्या ठिकाणी जाऊन काय करशील?
मी रोज मंदिरात जात जाईल, एक लोटा जल घेऊन जात जाईल. तिथं हनुमानजीचं मंदिर आहे, त्याचे रोज शनिवारी दर्शन घेत जाईल. तिथं मस्त खेळत जाईल, रोज मस्त करत जाईल. गार्डन आहे, गार्डन तर नाहीये पण मंदिर आहे. मला खूप आवडलं की आमचं एवढं चांगलं मंदिर झालं म्हणून.